नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या दोघांचं सुद्धा हार्दिक स्वागत. शिवा मालिकेतील दोन्ही प्रमुख कलाकार माझ्या सोबत आहेत. आता शिवा आणि आशू. आंबा महोत्सव या महोत्सवाचं आयोजन झीने केलेलं आहे. नेहमीच काहीतरी नाविन्यपूर्ण असा कार्यक्रम ते घेऊन येत असतात आणि संपूर्ण जे झीचे कलाकार आहेत त्यांना एकत्रित आणून आमच्यासाठी एक वेगळी ट्रीट ते आणत असतात. तुमच्यासाठी ट्रीट किती अ, आकर्षक असते आणि महत्वाची असते एक कलाकार म्हणून?
अ, खरं तर असते. आपण मी तसंही जेव्हापासून सिरियल मिळाली तेव्हापासून ब्लेस्ड आहोतच. आपल्यावर आपण आपल्या काय म्हणतात त्याला, खूप अ, खूप स्ट्रगल करून एखादा व्यक्ती येतो, खूप मेहनत करून एखादी मालिका आपल्याला मिळते. सो त्यानिमित्ताने ह्या गोष्टी घडत असतात आणि आपल्यासाठी काहीतरी गोष्ट करतायत ही मोठीच गोष्ट आहे प्रत्येक कलाकारासाठी. सो त्यानिमित्ताने हा आंबा महोत्सव केलाय, मे महिन्यात केलाय. सो सगळ्यांना आनंद आहे आणि त्यानिमित्ताने सगळे कलाकार पण भेटतात एकमेकांना, तर ती गंमत तर आहेच.
खरंय
निश्चित, येस,
खरंय, अगदी ती बोलली तसं खरं आहे. आणि त्या निमित्ताने हा एक सोहळा आपण करतोय. अं, आंब्याचे वेगवेगळे प्रकार सुद्धा इथे आहेत आणि आंब्याचा एक अं, उत्सव म्हणता येईल तसंच आहे, मजा आहे.
निश्चितच. पण तुम्ही चौदा सोळा तास शूट करत असता आणि त्याच्यानंतर एखादा दिवस असा असतो की तुम्हाला एक थोडासा रिफ्रेश होण्यासाठी रिलीफ मिळतो आणि सगळे कलाकार तुम्ही जे आहेत आपापल्या सेटवर काम करता, पण या निमित्ताने एकत्र येता. सो यासाठीची तुमची एक पूर्वतयारी काय असते अशा कार्यक्रमासाठीची, आणि इथे आल्यानंतर तुम्हाला साधारण कोणाकोणाला भेटायची इच्छा असते, काय मजा करण्याची तुमची तयारी असते?
खरं तर कसं असतं, आपण चौदा चौदा तास काम करतो, बरोबर. त्या निमित्ताने आपण प्रत्येक माणसाला एखादी सुट्टी अ, गरजेची असते. प्रत्येक माणूस अ, त्या हिशोबानेच बनलेला आहे की रविवार हा सुट्टीचा दिवस किंवा कुठला, तर आपल्यासारख्या लोकांना रविवार काय कुठला काय असा काही रा- वार नसतो आणि आपण सलग काम करत असतो. त्या निमित्ताने असे क्षण येतात की आ, आता समजा हा आंबा महोत्सव केलाय, त्या निमित्ताने कधी कधी असं होऊ शकतं की अरे सुट्टीचा दिवस आहे, आज सगळ्या युनिटला सुट्टी मिळाली आहे, बट आपण इथे येतो, आपण चार लोकांना वेगळ्या लोकांना भेटतो, कारण की आपण सातत्याने एकच सिरियल करत असतो आणि त्याच त्याच लोकांना सतत भेटत असतो. कुठेतरी अं, काही गोष्टी असतात की अरे आता कधीतरी तर डल होतो माणूस, पण जेव्हा आता उठून सकाळी उठून नव्याने इथे आलो आणि नव्याने तुम्हाला भेटतोय, अं, बाकीच्या कलाकारांना भेटतो, तेव्हा छान वाटतं, एक थोडी वेगळी ऊर्जा येते आणि परत उद्यापासून आपलं शूटिंग आहेच.
खरं आहे, ती अगदी खरं बोलली. ती सगळं तीच बोलते मनापासून असं मला वाटतं. काय आहे, अं, बाकी अशी तयारी नाही, अं, छान कपडे घातले आणि आलोय बस, बाकी काही नाही.
हा.
आणि सगळ्यांना भेटायची तर उत्सुकता खूप आहे.
नाही, भेट- सगळ्यांना भेटायची उत्सुकता.
वा वा, क्या बात आहे. पण आंबा महोत्सव अशी थीम आहे, सो तुम्ही किती आंबा लव्हर्स आहात, साधं कुठल्या पद्धतीने
हो. अहो, खूप आवडतो.
भयंकर भयंकर.
प्र- इकडचा प्रत्येक जण आंबा खाणारा असणार आहे आणि असा खूप शंभरापैकी एखाद टक्का माणूस असेल की ज्याला आंबा नाही आवडत, की बाबा इतका आवडीने खात नाही, पण बाकी नव्याण्णव टक्के माणसं असतात की नाही आंबा पाहिजे, आंबा पाहिजे.
हा, खूप आवड.
सो आहेच. आणि मी फक्त हापूस खाणारी आहे, बाकी मला कुठलाही पायरी नाही आवडत, काय काही नाही आवडत.
तो कसा खाते साधारण?
तो ब- कसाही खाऊ शकते मी, मला दिला तर मी तुमच्या समोरही कसाही खाईन, तो मुद्दा नाही, कसाही खाईन आवडीने. म्हणजे आमरस पण आवडतो त्याचा, किंवा चिरून काय केलेला पण आवडतो किंवा हाताने चुपून चुपून खाल्लेला पण आवडतो.
बरं, मगाशी जी तक्रार होती सगळं तूच बोलतोय, तर तुझ्यासाठी एक प्रश्न,
बोल.
नाही, पण बरोबर, मला तीच बोलते, सो जे बोलते ना ती सेम माझ्या मनात, बाकी काही वेगळं नाही.
साधारण आंब्याचे किती प्रकार आहेत?
आमची मनं वेगळी नाही आहेत.
पण साधारण
आमची मनं जुळते, शिवा आशूची मनं जुळून आलेली आहेत.
निश्चितच, पण आता तुमच्या स- जे तुमच्या ट्रॅक जो सुरू आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा तुमची जी नवी केमिस्ट्री जी आम्हाला फुलून दिसते ती अप्रिशिएट करतायत अ, प्रेक्षक सुद्धा खूप. सो तुझ्यासाठी प्रश्न असा की आंब्याचे साधारण किती प्रकार तुला माहिती आहेत?
अं, पायरी, पुट्टू, दशहरा, लंगडा, सोनपरी, अं, अजून काय असतं, हापूस तर ऑफकोर्स आपण सगळे हापूस खातो. नीलम, लंगडा, लंगडा झाला ना, नीलम, अजून अं, केसर, अजून पण खूप आहेत प्रकार.
नीलम,
अं,
तो पावसाळ्यात येतो तो आंबा कोणता?
नाही माहिती.
म्हणजे का ना तो म्हणजे जस्ट उन्हाळा संपून पावसाळ्यात एवढे एवढे येतात.
गंमत काय माहितीये का,
ग्रीष्माचा असतो तो.
काय माहिती असं.
आंबा आंबा हे फळ पोर्तुगीज आहे, if I am not wrong.
अच्छा.
आंबा हे फळ आता हे पोर्तुगीज होतं, आता इतकं आपण भारतीय फळ केलंय ते, आणि त्या फळामध्ये वेगवेगळी कलमं काढलीत आपण, त्याचे वेगवेगळे प्रकार तयार केलेत. सो खूप प्रकार आहेत खरं तर.
तू कोकणातला आहेस
नाही, मी म्हणजे रत्नागिरीची आजी आहे अं, आणि आजोळ तिकडचं आहे, पण अं, आमच्या दोन पिढ्या पुण्यातल्याच आहेत.
म्हणून तुला एवढी सगळी कल्पना आहे आंब्या बाबतीत.
म्हणजे म्हणजे हो हो.
निश्चितच. मग त्यातला तुझा फेवरेट कुठला आंबा?
मला आत्ता मी जस्ट सोनपरी रिसेंटली खाल्ला. सोनपरी नावाचा एक आंबा येतो, तो हापूस आणि केसरचं मिक्सचर असतं. हापूस आणि केसर किंवा हापूस आणि अजून एक कुठला तरी आहे, तर एवढ्या साईजचं फळ असतं, एवढ्या लिटरली एवढ्या साईजचं फळ असतं आणि हापूस सारखाच लागतो, अतिशय गोड, आणि त्याला एक असा अं, खमंग पण वास असतो, म्हणजे आंब्याचाच एक वास खूप स्ट्रॉंग असतो.
आंबाच असतो का? माल दे ना, माल दे ना.
तुला मी तू खाल्लायस तोच
नाही.
जो पहिल्या दिवशी दिला होता तुला, हा तो सोनपरीच होता.
हा. ओ, खाल्लंय खाल्लंय मग मी तो.
आमरसची किंवा आंब्याची ट्रीट वगैरे झालेली आहे तुमच्या सेटवर?
झाले झाले आमचे झाले.
हो हो झाले.
ह्यानेच ह्यानेच दिली आहे ती सगळ्यांना.
पण ते काय आहे, आंब्याची ट्रीट जितकी देऊ तितकी कमीच असते. मी एक डझन दोन डझन आंबे आणले होते, चिरून सगळ्यांना दिले, पण ते लोक असं म्हणतात नाही मिळालेच नाही आम्हाला, आम्हाला मिळा-.
हा. कमी झाले.
सो त्याचं मला लक्षात आलं की आपण अजून जास्ती आंबे आणले पाहिजेत.
ते एका फोडीने पोट भरण्यासारखं नाही.
नाही काय, एका मोडीने थोडी पोट भरतं आंब्याचं.
आणि एवढं दिलदार असावं एखाद्याने की अख्ख्या युनिटला आंबे देणे, सो ही मोठी गोष्ट आहे.
निश्चितच. पण अं, झी मराठी आणि अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचं एक वेगळं समीकरण अं, नेहमीच आपल्याला बघायला मिळतं. या आंबा महोत्सवाच्या निमित्ताने आज तुमचं काय वेगळं परफॉर्मन्स आहे का, किंवा तुम्ही कशा पद्धतीने आजचा हा दिवस सेलिब्रेट करणार?
सेलिब्रेट अशा प्रकारेच होईल की गमती जमती असतील.
हा,
खूप असे कॅज्युअल आलोय आम्ही, आम्हाला छान गप्पा मारायच्या सगळ्यांबरोबर छान.
कॅज्युअल मी आलोय, ती शिवासारखी झाली आता इथे.
मी शिवा आले, शिवा कॅज्युअल अशीच असते.
हा
तर पण मग त्यानिमित्ताने गप्पा गोष्टी होणार आहेत, छान छोटे छोटे गेम्स होतील, सो ते बघायला उत्सुक आहे आम्ही, पण बघायला उत्सुक आहोत, आम्ही खेळायला उत्सुक आहोत.
खरंय की आता काय होणार आहे पुढे.
तुम्ही पण हा.
मला ह्यालाच एक घेऊन प्रश्न असा की तू जसं आता म्हणालास की तू कॅज्युअल आलेला आहेस किंवा तुझ्यातला जो आशू आणि अं, शाल्व आहे तो दोन्ही दिसतो, तुझ्या बाबतीत थोडस ते आहे की हा की शिवा आणि
मी मी पूर्व थोडी दाखवत नाही लोकांना, मला शिवाच दाखवत, हा थोडा शाल्व दाखवतात.
आता काय खूप मला असं वाटतं की खूप बेसिक गोष्ट आहे, तिचा लुक आणि शिवाचा लुक वेगळा आहे खूप, त्यामुळे तिला शिवा म्हणूनच यायला यायचं यायला लागतं तिला शिवा म्हणून.
खूप वेगळा आहे.
सो
पूर्वा म्हणून कधी खंत वाटते का अरे आपण?
हो, डेफिनेटली वाटते. कधी कधी वाटते की अरे मला जायचंय असं नॉर्मल वरून, पण पण तो शिवा शिवा आहे, सो ते तसं नाही येता येणार. सो मला आवडते असंही.
डेफिनेटली. मग काय आता प्रेक्षकांना आवाहन आहे पुढच्या तुमच्या ट्रॅकसाठी आणि एकंदरीत तुमच्या प्रवासासाठी?
तुम्ही जे इतके दिवस प्रेम करत आलाय त्यामुळे एवढा आमचा शो तुम्हाला आवडतोय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असंच आम्हाला प्रेम देत राहा.
अं, खरंच आतापर्यंत दीड वर्ष झाले, आता आम्ही चारशे सोळावा एपिसोड आज होईल टेलिकास्ट आणि ही खूप मोठी गोष्ट आहे एवढा पल्ला गाठणं आणि तो तुमच्या साथीने गाठलाय आम्ही. आम्ही नुसतं एकट्याने काही करू शकलो नसतो. उद्या उठून पाच एपिसोड केले असते आणि तुम्हाला नसतं आवडलं तर काहीच घडू नसतं शकलं, पण तुमच्या साथीने ही खूप मोठी गोष्ट होती आणि असेच काही एपिसोड करायचे आहेत आम्हाला, तसंच तुमचं प्रेम कायम असू.
आणि आंबे खा भरपूर सगळ्यांनी.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.